शेतकरी बंधूंनो नमस्कार. यावर्षी खताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं कधी युरिया मिळाला नाही, कधी डी ए पी मिळालं नाही आणि पाहिजे तसे खतं मिळाले नाही. जेव्हा खतं मिळायला लागले तेव्हा सतत पाऊस चालू झाला, त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांची दुसरी खताची मात्रा कापसाची किंवा तिसरी खताची मात्रा ही अजूनही बाकी आहे. आता साधारणतः कापूस लावून सत्तर दिवस कुठं पंच्याहत्तर दिवस झालेत, त्यामुळे शेतकरी सध्या संभ्रमात आहे की आपण त्याला खत कोणतं द्यावं, कसं द्यावं, कधी द्यावं, काय करावं. तर मी एक आपल्या अशा शेतकऱ्यांना की ज्यांचे खताचे डोस चुकले आहेत किंवा व्यवस्थित झाले नाही, वेळेवर झाले नाही, अशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण पाऊस उघडल्यानंतर तिथे खत द्यायला हरकत नाही. खत शक्यतो पेरून द्या. त्याच्यामध्ये एन पी के तीनही घटक जायला पाहिजे. नायट्रोजन थोडासा जास्त गेला तरी हरकत नाही किंवा जास्त द्यायला चालतो. मग अशा वेळेस युरिया डी ए पी पोटॅश हे आपण सारख्या प्रमाणात देऊ शकता किंवा दहा सव्वीस सव्वीस एक बॅगसोबत युरिया एक बॅग अशी देऊ शकता किंवा वीस वीस झिरो तेरा एक बॅगसोबत अर्धी बॅग पोटॅश असं खत देऊ शकता किंवा नॅनो युरियाचा फवारासुद्धा आपण तिथे करू शकतो. म्हणजे डी ए पी पोटॅश देऊन नॅनो युरियाचा फवारासुद्धा करू शकतो. N P K boost D X किंवा पी बूस्ट डी एक्स, केलिप डी एक्स याची आळवणीसुद्धा या जीवाणू खतांची आळवणी केली तर तुम्हाला त्यात बॅलन्स न्यूट्रिशन होईल. तर या पद्धतीनं आपण खताचं संतुलन करू शकतो. धन्यवाद.